नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता जवळजवळ सर्वच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. काल पुण्यातनं जो sudarshan ghule हा मुख्य आरोपी आहे त्याला अटक करण्यात आली आणि त्याचबरोबर जो सुधीर सांगळे जो त्याच्यासोबतचा एक आरोपी आहे त्याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. याआधी आपण बघतोय की खंडणीचा जो गुन्हा आहे त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये walmik karad हा स्वतःहून सरेंडर झाला होता. पुण्यातल्या CID ऑफिसमध्ये जाऊन त्याने त्याचं आत्मसमर्पण केलं होतं, सरेंडर झाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन केजच्या न्यायालयामध्ये हजर केलं होतं. आता याआधी विष्णू चाटे असतील किंवा इतर जे सह आरोपी आहेत या सगळ्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. या सगळ्यामध्ये आता एक आरोपी अजूनही फरार आहे आणि त्याचं नाव आहे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. 27 वर्ष कृष्णा आंधळेवर याआधी सुद्धा अनेक गुन्हे दाखल आहेत, हत्येच्या प्रयत्नाचा सुद्धा गुन्हा दाखल आहे. त्यामुळे कृष्णा आंधळे नेमका कुठे लपून बसलाय असा सगळा प्रश्न आता विचारला जातोय. नेमकी क्रोनॉलॉजी काय आहे आणि आतापर्यंत काय काय घडलंय आणि कृष्णा आंधळे अजूनही का सापडत नाहीये हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जसं मी म्हटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामध्ये एक एक आरोपीला पोलिसांनी अटक करायला सुरुवात केली. सुरुवातीला आपण बघतोय की संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर ती जी FIR आहे ती रजिस्टर करण्यात आली होती आणि हे सगळं प्रकरण तापल्यानंतर एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता आणि या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये walmik karad यांना सुद्धा आरोपी करण्यात आलं होतं. या सगळ्या प्रकरणाचा तपास केला जात होता. 25 दिवस उलटूनही आरोपी हे सापडत नव्हते आणि विधानसभेमध्ये सुद्धा या सगळ्या प्रश्नावर, या सगळ्या खुनावर विरोधकांकडनं मोठ्या प्रमाणात आवाज उचलण्यात आला आणि त्याचबरोबर सुरेश धस जे खरं तर सत्ताधारी पक्षाचे आमदार यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणावर आवाज उठवला. यानंतर हे सगळं प्रकरण तापलं. मुख्यमंत्री devendra fadnavis <clears throat> यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. त्यांनी अधिवेशनातच या सगळ्या प्रकरणावर आम्ही SIT स्थापन करू आणि या सगळ्या प्रकरणाचा योग्य पद्धतीने तपास करू असं सुद्धा म्हटलं होतं. अर्थात या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू झाल्यानंतर एकेका आरोपीला पकडायला पोलिसांनी सुरुवात केली होती. याआधी विष्णू चाटे आणि इतर जे आरोपी आहेत त्यांना अरेस्ट करण्यात आली होती, परंतु खुनाच्या गुन्ह्यातला जो मुख्य आरोपी होता sudarshan ghule आणि त्याचे सहकारी यांना मात्र अटक करण्यात आली नव्हती. त्याचबरोबर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा walmik karad हा आरोपी होता, तो सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. त्यामुळे हे सगळे आरोपी नेमके कुठे लपून बसलेले ते सापडत का नाही असा सगळा प्रश्न विचारला जात होता. 31 तारखेच्या दुपारी walmik karad हा स्वतः पुण्यातल्या CID ऑफिसमध्ये दाखल झाला आणि तिथे त्याने त्याचं आत्मसमर्पण केलं. आता वाल्मिक कराडला पकडल्यानंतर sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि जो आपण ज्याचा उल्लेख केला आपण कृष्णा आंधळे हे नेमके कुठे आहेत हा सगळा प्रश्न होता. पोलिसांच्या टीम असतील, CIDच्या टीम असतील, वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांना शोधत होते आणि अखेर काल हे दोघे जे आहेत ते पुण्यामध्ये आढळून आले. पुण्यातल्या बालेवाडी भागामध्ये पहाटेच्या सुमारास पोलिसांनी कारवाई केली आणि या दोघांना तिथनं अटक केलेली. या दोघांना मदत करणाऱ्या एका सिद्धार्थ सोनवणे नावाच्या व्यक्तीला सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. या सिद्धार्थ सोनवणेने या आरोपींना मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं केजपासून जे लोकेशन आहे ते सांगितलं होतं. ते कशा पद्धतीने त्या टोल नाक्यापर्यंत येत आहेत याच्याबद्दलची माहिती त्याने फोनवर दिली होती. आता या सगळ्या प्रकरणामध्ये अजून एक आरोपी राहतो आणि त्याचं नाव आहे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. म्हणजे एकीकडे walmik karad सरेंडर होतो, संतोष घुले याला पोलीस पकडतात, पण कृष्णा आंधळेला पोलीस अजूनही पकडू शकले नाहीये. त्यामुळे हा कृष्णा आंधळे नेमका काय आहे, कोण आहे आणि हा अजूनही फरार कसा आहे, हा पोलिसांच्या तावडीतनं कसा सुटलाय हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. सुरुवातीला आपण हा कृष्णा आंधळे नेमका काय आहे आणि त्याची जी पार्श्वभूमी आहे ती काय आहे, त्याच्यावर कुठले गुन्हे दाखल आहेत ते सुद्धा समजून घेऊयात. तर कृष्णा आंधळे हा धारूर तालुक्यातील मैंदवाडी इथला राहणार आहे. 4 वर्षामध्ये त्याच्यावर 6 गुन्हे देखील झालेली आहे. त्याचं वय हे 27 वर्ष आहे आणि त्याच्यावर 2020 ते 2024 या 4 वर्षांमध्ये एकूण 6 गुन्हे दाखल असून एकट्या धारूर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर मारामारीचे 3 गुन्हे तर 2023मध्ये खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. याशिवाय अंबाजोगाई पोलीस स्टेशनमध्ये 2023मध्ये खंडणीचा देखील गुन्हा याच्यावर दाखल आहे. केज पोलीस ठाण्यात 2024मध्ये संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सुद्धा त्याला खुनाच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्याला आता आरोपी करण्यात आलेला आहे. आता हा जो कृष्णा आंधळे आहे तो सांगतो की तो शेती करतो आणि जे वीटभट्टीचे कामगार असतील किंवा जे मजूर असतील त्याच्यावर तो मुकादमसुद्धा आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे. अवघ्या 27 वर्षांचा आहे, पण त्याच्या मागे गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि अनेक भागांमध्ये हत्येचा प्रयत्नाचा गुन्हा असेल, खंडणी वसूल करण्याचा गुन्हा असेल आणि इतर सुद्धा गुन्हे आहेत, मारामारीचे गुन्हे आहेत, हे त्याच्यावर दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीनं sudarshan ghule असतील किंवा इतर जे आरोपी आहेत त्यांची जी पार्श्वभूमी आपण बघितली की गुंडगिरी करणं, बाहीगिरी करणं, हे जे मुकादमाचं काम आहे ते करणं आणि त्या माध्यमातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या सगळ्या गुन्हेगारांकडनं, या सगळ्या आरोपींकडनं करण्यात येतो. त्याच पद्धतीनं हा जो कृष्णा आंधळे हा सुद्धा त्याच्या भागामध्ये आपला दबदबा तयार करायचा प्रयत्न करत होता, एक प्रकारे गुन्हेगारी करायचा प्रयत्न करत होता आणि त्याच्यावर याआधीसुद्धा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सिरियस क्राईम्स आहेत, गंभीर गुन्हेसुद्धा दाखल आहेत. असं असताना याआधीसुद्धा तो फरार झाला होता एका गुन्ह्यामध्ये, पोलिसाला पकडू शकले नव्हते आणि या गुन्ह्यामध्ये सुद्धा अजूनही कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या हाती काही लागू शकलेला नाही. त्यामुळे प्रश्न साहजिकच विचारला जातोय की walmik karad सरेंडर होतो, त्याला पोलीस पकडतात, sudarshan ghule आणि इतर आरोपींना पोलीस ट्रेस करू शकतात, त्यांचा माग काढून त्यांना अटक करू शकतात, मात्र कृष्णा आंधळे हा अजूनही सापडत नाही आहे. त्यामुळे हा नेमका कुठे लपलेला आहे, त्याच्यापर्यंत पोलीस पोहोचू शकतात का? SITच्या अनेक टीम्स आहेत, CIDच्या अनेक टीम्स आहेत, या नेमक्या त्याचा शोध घेऊ शकतात का, हे येणाऱ्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की या सगळ्या जे अटक आरोपी आहेत त्यांच्या तपासामधनं कृष्णा आंधळेचं लोकेशन सापडतंय का, त्याच्याबद्दल काही टीप मिळते का, हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? आता या सगळ्या आरोपींना पोलीस कोठडी मिळाली आहे, परंतु या सगळ्या आरोपींच्या चौकशीमधनं नेमकं खरंच सत्य बाहेर येईल का, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या घटनेसंदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही मुंबई तकवर वेळोवेळी देत राहू, त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा मिळतील. धन्यवाद.